तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबद्दल शिफारशी करण्यासाठी सरकारने एका समितीचे गठन केलेले आहे आणि मीडियामध्ये वेगवेगळ्या बातम्या प्रसिद्ध होत आहे की सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार हा दुप्पट होईल, तिप्पट होईल. तर सत्य काय आहे आणि पगार ॲक्च्युलीमध्ये किती वाढण्याची अपेक्षा आहे ह्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूयात. हे बघा, आठव्या वेतन आयोगाची जी समिती गठन करण्यात आलेली आहे ती ऑक्टोबर 2025मध्ये करण्यात आलेली आहे. रंजना देसाई ह्या त्या समितीच्या अध्यक्ष असतील, ज्या की सुप्रीम कोर्टाच्या माजी जज आहेत. पुलक घोष हे IIM बँगलोरचे प्रोफेसर आहेत, हे ह्या समितीचे सदस्य असतील आणि पंकज जैन हे या समितीचे सेक्रेटरी असतील, जे की Ministry of Petroleum Affairs and Natural गॅसचे सध्या सेक्रेटरी आहेत. कॅबिनेटने टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे असे विषय समितीला नेमून दिलेले आहेत टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये की फक्त ह्याच विषयांवर अभ्यास करण्याचा आणि शिफारसी करण्याचा त्या समितीला अधिकार आहे. हे विषय सोडून इतर विषयांवर शिफारसी करणे आणि इतर विषयांचा अभ्यास करून सरकारला गाईडलाईन्स देणे हे त्या समितीकडून अपेक्षित नाही आहे. एकंदरीत ह्या टर्म्स ऑफ रेफरन्सला जर तुम्ही बघाल तर ह्यावरून असंच दिसून येते की सरकार म्हणतंय की कर्मचाऱ्यांचा पगार वाढवा, पण तो इतका वाढला नाही पाहिजे की जेणेकरून सरकारवर फायनान्शियल बर्डन येईल. म्हणजेच सरकार कर्मचाऱ्यांचा पगार जास्त वाढवण्याच्या मूडमध्ये नाही आहे. आता आपण एक हायपोथेटिकल सिच्युएशन घेऊया की समजा एक व्यक्ती वरिष्ठ लिपिक म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये जर 1 जानेवारी 2026ला जॉईन झाला तर त्याचा जुन्या वेतन प्रणालीनुसार पगार किती असेल आणि नवीन वेतन प्रणालीनुसार त्याचा पगार किती असेल, म्हणजे पगारात ॲक्च्युअल किती वाढ होते हे आपल्याला समजून येईल. जे लोक म्हणतात की दुप्पट होतो पगार, तिप्पट होतो, त्याची सत्यता आपल्याला ह्यामधून कळून येईल. ठीक आहे, तर बघा, आपण गृहीत धरलेल्या एका व्यक्तीने 1 जानेवारी 2026ला सिनियर क्लर्क म्हणून महाराष्ट्र शासनात जॉईन केला तर जुन्या वेतन प्रणालीनुसार त्याचं मूळ वेतन आहे 25,500. त्याला जो महागाई भत्ता भेटतो, जो की दर 6 महिन्यांनी 3%ने वाढतो, तो सध्या 58% आहे, मूळ वेतनाच्या 58%, जो की होईल 14,790 रुपये. आणि मूळ वेतन आणि महागाई भत्ता म्हणजे 25,500 आणि 14,790 यांची टोटल करून त्याची 10% रक्कम आपल्या पगारातून कपात करून NPS खात्यात वळवली जाते, म्हणजे की आपलं ओन कॉन्ट्रीब्युशन असतं, जे की 4,029 रुपये होतं. हे आपलं कॉन्ट्रीब्युशन NPS खात्यात वळवण्यात येतं. ठीक आहे. घरभाडे भत्ता हा मूळ वेतनाच्या 20% आहे सध्या टायर 2 सिटीमध्ये. तर मी इथे टायर 2 सिटीबद्दल कन्सिडर करत आहे. टायर 1 सिटीमध्ये तर 30% आहे आणि टायर 3 सिटीमध्ये 10% आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मूळ तो आपला जो घरभाडे भत्ता आहे तो 5,100 रुपये आहे. वाहन भत्ता हा 1,350 रुपये आहे आणि सरकारद्वारे NPS खात्यात आपल्या कॉन्ट्रीब्युशनच्या 1.4 पट कॉन्ट्रीब्युशन केलं जातं, म्हणजे 4,029 जे की आपलं NPSमधलं कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्या 1.4 पट कॉन्ट्रीब्युशन हे सरकार करतं, जे की 5,640 होतं. ह्यांची जर आपण टोटल केली तर आपलं एकूण वेतन म्हणजे त्या व्यक्तीचं एकूण वेतन हे 52,380 रुपये होतं. पण ह्यामध्ये काही कपाती आहेत. त्या कपाती म्हणजे आपल्या NPSमधलं कॉन्ट्रीब्युशन जे की 4,029 रुपये आहे, सरकारचं NPSमधलं कॉन्ट्रीब्युशन जे की 5,640 रुपये आहे आणि इतर काही सरकार चार्जेस काटतं जे की आपण 500 रुपये पकडूयात. ते जर आपण डिडक्ट केले आपल्या ग्रॉस सॅलरीमधून तर आपल्या हातात जो की इन पगार भेटतो तो त्या व्यक्तीला 1 जानेवारी 2026ला जुन्या वेतन प्रणालीनुसार 42,211 रुपये भेटेल. आता नवीन वेतन प्रणालीनुसार किती पगार वाढू शकतो, तर आपण पहिल्यांदा जुने अंदाज किंवा जुने जे ट्रेंड चालत आलेले आहेत ते बघूया. हे बघा, पहिल्या वेतन आयोगाचे आकडे स्पष्ट नाही आहेत. दुसऱ्या वेतन आयोगामध्ये ॲब्सल्यूट जी वाढ झाली होती आपल्या पगारामध्ये ती 14.20% होती. तिसऱ्या वेतन आयोगात 20.60% होती. चौथ्या वेतन आयोगात 27.60% होती. पाचव्या वेतन आयोगात 31% वाढ झाली होती. सहाव्या वेतन आयोगात 54% वाढ झाली होती आणि सातव्या वेतन आयोगात 14.29% वाढ झाली होती. जर आपण एकंदरीत सरकारचा मूड बघितला, टर्म्स ऑफ रेफरन्स बघितल्या आणि सरकारचे जुने निर्णय बघितले तर आणि ही जुनी आकडेवारी बघितली तर आपण एक अंदाज बांधू शकतो की मॅक्झिमम सरकार 20 ते 25% मॅक्झिमम, एवढं देणार नाही, पण मॅक्झिमम 20 ते 25% पगारात वाढ देऊ शकते कर्मचाऱ्यांना. तर आपण येथे पकडूया की 20% सरकारने वाढ दिली. तर आता होईल काय की हा जो जुना मूळ वेतन आहे, जे की 25,500 आहे, त्यामध्ये महागाई भत्ता त्यावेळेचा म्हणजे की 14,790 हे ॲड करतील आणि हे मर्ज होऊन जाईल. म्हणजे DA जो आहे, महागाई भत्ता शून्य होईल, पण तोच महागाई भत्ता मूळ वेतनात ॲड केला जाईल. ते नवीन मूळ वेतन राहील. म्हणजे 25,500 प्लस 14,790 हे नवीन मूळ वेतन राहील आणि त्याच्यामध्ये 20% वाढ होईल. ती कशी ते आपण बघूया. ठीक आहे. आता नवीन मूळ वेतन म्हणजे तोच व्यक्ती जो आपला 1 जानेवारी 2026ला जॉईन झाला, त्याला आता नवीन वेतन प्रणालीनुसार किती वेतन भेटेल ते आपण बघूया. तर त्याचं नवीन मूळ वेतन किती होईल की जुनं मूळ वेतन प्लस जुना महागाई भत्ता म्हणजे 25,500 प्लस 14,790 यांना मर्ज करतील आणि त्यात 20% वाढ करतील, जे की आपलं होतं 48,348 रुपये. म्हणजे हे त्याचं नवीन मूळ वेतन होईल. तर त्याचा नवीन वेतन प्रणालीनुसार पगार 1 जानेवारी 2026ला किती होईल बघूया. त्याचा नवीन वेतन प्रणालीनुसार पगार होईल, त्याचं मूळ वेतन राहील 48,348 रुपये. आता महागाई भत्ता मात्र शून्य होईल. हे तुम्हाला कुठे सांगितलं जात नाही मीडियामध्ये. महागाई भत्ता शून्य होईल, मूळ वेतन तितकं होईल. घरभाडे भत्ता मूळ वेतनाच्या 16% राहील. 20% ह्याच्यासाठी झाला होता कारण की महागाई भत्ता 50% क्रॉस केला होता आधी, म्हणून तो 16चा 20% झाला होता महागाई भत्ता. पण आता तो या नवीन वेतन प्रणालीत मूळ वेतनाच्या 0%च महागाई भत्ता आपल्याला भेटेल, त्याच्यामुळे घरभाडे भत्ता हा 16%च राहील, जो की 7,735 होतो. वाहन भत्ता 1350 वाढून सरकार मॅक्झिमम 2000 करेल आणि आपलं जे NPSद्वारे स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते महागाई भत्ता जो की शून्य आहे प्लस मूळ वेतन जे की 48,348 आहे याच्या 10% म्हणजे 4834 रुपये आपलं स्वतःचं ओन कॉन्ट्रीब्युशन असेल NPS खात्यामध्ये आणि सरकारद्वारे NPS खात्यामध्ये आपल्या कॉन्ट्रीब्युशनच्या 1.4 पट जे की 6,774 रुपये असेल. तर हे सगळं कॅल्क्युलेट करून आपण जर ग्रॉस सॅलरी कॅल्क्युलेट केली तर ग्रॉस सॅलरी आपली नवीन वेतन प्रणालीनुसार त्या व्यक्तीची 64,857 होईल, जे की जुन्या वेतन प्रणाली नंतरच्या ग्रॉस सॅलरीच्या 23.80 टक्क्यांनी जास्त असेल. त्याच्यानंतर आपलं NPS contribution, सरकारचं NPS contribution आणि इतर आपले काही चार्जेस जर डिडक्ट केले तर आपली इन हँड सॅलरी ही 51,500, म्हणजे त्या व्यक्तीची इन हँड सॅलरी ही 51,588 राहील, जी की त्याच्या जुन्या प्रणालीनुसारच्या इन हँड सॅलरीच्या वर 22.22 टक्क्यांची वाढ असेल. म्हणजे एकंदरीत काय तर आपली सॅलरी ही मॅक्झिमम 20 ते 25% वाढेल आणि ह्याच्यावर काही वाढणार नाही, जास्त अपेक्षा धरू नये. हे मीडियामध्ये मिसलिडिंग बातम्या येतात, जेणेकरून सरकारी कर्मचाऱ्यांप्रती लोकांमध्ये ईर्ष्या निर्माण झाली पाहिजे अशा काहीतरी बातम्या मीडिया देते, पण तसं काही नाही आहे. एकंदरीत बघितलं तर वेतन आपलं दुप्पट तिप्पट होणार नसून त्यात फक्त 20 ते 22 टक्क्यांची वाढ होणार आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.